शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात जिल्हा शेतकरी जनआंदोलन संघर्ष समितीच्या वतीने लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आले सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये नांदेड जिल्ह्यात दुष्काळ जाहीर झाल्याने शेतकऱ्यांना हक्काचे आर्थिक अनुदान कुरडवाहू जमिनीसाठी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर व फळबागासाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर तात्काळ वाटप करावे अशा विविध मागण्यासंदर्भात जिल्हा शेतकरी आंदोलनाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देत धरणे आंदोलन केले महत्वाची अशी मागणी आहे की दोन हजार तेवीस चोवीस मध्ये नांदेड जिल्हा दुष्काळ जाहीर झाला नांदेड जिल्हा दुष्काळ जाहीर होणे सोळा तालुक्यामध्ये पीक कमी झाली शासनानं अध्यादेश काढूनही नांदेड जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला शासनाचं अनुदान मिळालं नाही बागायती जमिनीसाठी सत्तावीस हजार रुपये करोडासाठी तेरा हजार सहाशे आणि फळबागासाठी छत्तीस हजार रुपये अनुदान शेतकऱ्याला मिळणं क्रमप्राप्त होत शासनाने दिलं नाही ना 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 त्यामुळे या महत्त्वाच्या मागणीकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलन झालं त्याचबरोबर आज शेतकऱ्याला सोयाबीन आणि कापसाचे आंदोलन देण्याचं जाहीर केले शासनानं पाच हजार प्रति हेक्टर तर त्याच्यामध्ये महत्वाची अशी आट आहे की ई पीक पाहण्याची आट आहे गेल्या वर्षी शेतकऱ्याकडे मोबाईल नव्हते नेट सर्व्हर चालू नव्हता त्या अनुषंगाने व्ही पीक पाहणी झालीच नाही फक्त गावातल्या दहा टक्के लोकांना पैसे मिळत आहेत नव्वद टक्के शेतकरी मागे आहेत त्यामुळे शासनानं ई पीक पाहण्याची आट रद्द करावी आणि नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा जो डाटा त्यांच्याकडे आहे कृषी विभागाचा आहे पीक विमा कंपनीकडे आहे गेल्या वर्षी एक एक कोटी सत्तर लाख लोकांनी महाराष्ट्रामध्ये पीक विमा काढला सोयाबीन आणि कापसासाठी किती क्षेत्र आहे शासनाकडे आहे त्या अनुषंगानं जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापसाच अनुदान द्यावं आणि ही पीक पाहण्याची अट रद्द करावी ही महत्वाची मागणी त्याच्यामध्ये आहे या वर्षी काय अजूनही त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे येल्लो मोजाकच्या तक्रारी ज्या शेतकऱ्यांच्या होत्या त्या लोकांना डावळण्यात आलेल्या आहे जिल्ह्यामधल्या जवळपास पंचवीस टक्के शेतकरी हे यल्लो पीक मोजाकमुळं जे पिकाचं नुकसान झालं त्याच्यापासून ते वंचित आहेत त्यामुळे आम्ही जे शासनाकडे विनंती केली की ज्या ज्या लोकांनी पीक नुकसानीचे सोयाबीनच्या त्या ठिकाणी तक्रार केल्या ते, ते, के ते सर्व लोक पात्र आहेत त्या सरसगट लोकांना पैसे द्या या उपर नांदेड जिल्ह्यातले सोळा तालुके हे पन्नास टक्क्यापेक्षा कमी आणीवारीचे आहेत त्यामुळे जिल्ह्यातले सर्व शेतकरी हे सरसगट पीक विमा मिळण्यासाठी पात्र आहेत ही मागणी आम्ही शासनाकडे केलेली आहे मी मुदकेड तालुक्यातील शेतकरी आहे चार दिवस झालं ई पीक पाणीचा प्रयत्न करतो पण ते होत नाही ई पीक पाणी आणि ती जी जाचक आठ शेतकऱ्याच्या बाबतीत त्यांनी ई पीक पाणी जी लावलेली आहे ती रद्द करून तलाठी ग्रामसेवक कृषी मदतनीस यांच्या मार्फत चौकशी करूनच ती करावं आणि ई पीक पाणी आठ रद्द करावी शेतकऱ्याकडे काय सत्तर टक्के लोक शेतकऱ्याकडे अँड्रॉइड मोबाईल नाही आणि आहे तर ते नेटवर्क चालत नाही आणि कोणाला करता येत नाही पण जास्तीत जास्त शेतकरी जे आहेत त्यांच्याकडे हा मोबाईलच नाही कशा प्रकारचं नुकसान या येलोमोजाक आहे पुन्हा खरडून पीक नुकसान झालेलं आहे या सगळ्या बाबतीचं नुकसान दाखवण्यासाठी शेतकऱ्याकडे ऑनलाईन कुठलंही साधन नाही